Sach Live News, हर कदम सच के साथ।
राष्ट्रीय आरोग्य कर्मचारी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आज माननीय आमदार जितेशजी अंतापूरकर साहेब यांच्या निवासस्थानी येऊन भेट देऊन आम्ही आमचं निवेदन दिलो की शासनाने जी परिपत्रक काढलेलं आहे आम्हाला NHRM कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याचे, ते परिपत्रक काढून सुद्धा 17 महिने होऊन सुद्धा आमची दखल न घेता आम्हाला तसेच ठेवलेलं आहे. माननीय जितेशजी अंतापूरकर साहेबांना आम्ही निवेदन देऊन असं सांगितलं की आमचा हा मुद्दा तुम्ही येत्या काळात मांडा आणि आमच्या समावेशनाबद्दलच्या काही समस्या ह्या दूर करा. तर आमचे हे कर्मचारी गेल्या 19 ऑगस्ट पासून संपावर आहेत. तरी आमचा देगलूर तालुका हा आपत्कालीन व्यवस्थेमध्ये असल्यामुळे आमचे कर्मचारी हे संपावर न जाता कार्यभार सांभाळत आहेत. आता हे सांभाळण्याचा जो हेतू आहे तो कालांतराने आम्हाला असा वाटतो की आमच्यासाठी हा अन्यायकारकच आहे. आम्ही कितीही कामं जरी केलो तरी आम्हाला शासनाने दखल घेऊन काहीच न्याय मिळवून दिलेला नाही. आज तागायत 17 महिने झाले परिपत्रक निघून आम्हाला अजूनही म्हणजे आम्हाला असं म्हणायचं की आम्हाला अजूनही शासनाने कायम व्यवस्थेत टाकण्याचे किंवा टाकू हे आश्वासन दिलेलं नाही. आता आम्ही संप पुकारणार नाही तर काय, आमचे कर्मचारी हे काम आणि काम एवढंच करत आहेत. काल तर अशा कित्येक दिवसापासून, कालच नाही तर कित्येक दिवसापासून आमच्या कर्मचाऱ्यावर या अन्यायामुळे कुठेतरी त्यांचे काल आमच्या एका कर्मचाऱ्याची बातमी, अशी वाईट बातमी आली की त्यांचं अटॅकने जीव गेला. असं किती दिवस सोसायचे? काही कर्मचारी तर तसे पाहता रिटायरमेंटला सुद्धा आले तरी त्यांना न्याय मिळालेला नाही. आता ते किती दिवस पाहायचं? आम्ही तुटपुंज्या पगारीवर काम करत आहोत, आम्हाला खूप दुःख होत आहे याचं. तरी माननीय साहेबांना आम्ही निवेदन देऊन आमच्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत. आमच्या कालावधीमध्ये आमचं जर समायोजन झालं तर आमच्या कुटुंबाला आमचा आधार होईल, आम्हाला जर विमा संरक्षण मिळालं तर आमच्या कुटुंबाला आमचा माघारी याचाही आधार होईल. अशा काही अनेक समस्या आहेत. काही कॅडरचे झालेत, 2 कॅडरचे फक्त त्यांनी समायोजन केले, पण बाकीच्यांचं काय? बाकी असंच अटॅकनी किंवा काही आजारांनी जावं का, हा हेतू फक्त राहावं का? हे हेतू कागदावर न राहता साहेबांनी आमचा मुद्दा मांडून आमच्या समस्या दूर कराव्यात म्हणून आज आम्ही त्यांच्या निवासस्थानी येऊन भेट देऊन आमच्या समस्या मांडलो. आणि प्रत्येक भगिनीचं म्हणणं आहे की आमच्या कारवाईला तटस्थ होऊन जो कोणी आवाज देईल आम्ही त्यांचे होऊ, असं काही आम्ही आश्वासन सुद्धा दिलो त्यांना. तरी साहेबांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत करू, मी तुमचा मुद्दा मांडून तुमच्या समायोजनामध्ये तुमचा हा मुद्दा मी लवकरात लवकर तात्काळ आरोग्यमंत्री साहेबांपुढे मांडू, फडणवीस साहेबांपुढे मांडू म्हणून आश्वासन दिलेलं आहे. आम्ही या आश्वासनाला घेऊन आम्ही आज त्यांच्या निवासस्थानाहून बाहेर पडत आहोत. येत्या 28 तारखेला आमची नांदेडला रॅली आहे, तर या रॅलीमध्ये देगलूर तालुका सुद्धा समाविष्ट होणार आहे. देगलूर उपजिल्हा रुग्णालयातील NHM चे सर्व कर्मचारी हे संपावर जाणार आहेत, म्हणून सुद्धा आम्ही आज घोषित केलेलो आहोत. येत्या 28 ऑगस्टला आम्ही NHM कर्मचारी सर्व संपात सहभागी होणार आहोत आणि येत्या काळात आरोग्य व्यवस्थेवर जो काही परिणाम होईल ते सर्वस्व शासन जबाबदार राहील याची आम्ही खात्री देतो.